माणसं, मी इतका पैसा कमवणार, मी इतका पैसा कमवणार की माझी बायको अशी पैसेतच लढली पाहिजे.
अरे, तू बायकोसाठी पैसा कमविणार आहे? आतापर्यंत तुझा हसरा चेहरा बघण्यासाठी तुझ्या मायबापांनी तुला किती पैसा घातला असेल आणि तू बायकोसाठी पैसा कमवायला लागलास.
अगं माणसे, माय बाबा लहानपणीपासून माझ्या सोबतच राहणार आहेत की म्हातारा होऊस तर, पण बायको मला बायको भेटते का नाही हेच कळलं नाही, म्हणून मला पैसा कमवायचा आहे.
अरे भाड्या, बायको गेली की दुसरी बायको आणा येते, पण आपले मायबाप गेल्यावर या जगात वापस आणता येत नाही तर.
खरंच बाय गुडे, पोरग ती पोरग आणि पोरगी ती पोरगी. आणि काय माय तू त्या बहिणीची पोरगी घेऊन बसलीस. मला पोरग हाय तर माझं लयच चांगलं आहे बाई.
ओ काकी, काय चांगलं हाय? अहो पोरग ही बायकोसाठी जगतय आणि पोरगी नांदाय बी मायबापासाठी जाती, माहित आहे का? किती बी त्रास असला तरी नवऱ्यापाशी का राहती? मायबापाच्या इज्जतीसाठी. आणि पोरग काय त्रास नसताना बी बायकोचा बैल होत या.
अगं तो पोरग मेल्यावर पाणी तर पाजितय.
काय मग काय मेल्यावर पाणी पाजल्यावर काय तुम्ही उठून बसतान का?
आता लय भाषण दिली तर तुला टाइम आल्यावर कळन पुरीत आणि पोरात काय फरक आहे ती.
खरं तर तसा टाइम कुणावरच येऊ नाही, पण बघू टाइम आल्यावर तुमच्यावर येते का माझ्यावर, तेव्हा कळन मग तुमचं पोरग चांगली का माझी पोरगी चांगली, बघू. बघा काकी, इथं आल्यावर तुम्ही तुमच्या पोराची माया केली, पण पुरीनं माझी माया केली. ही फरक असतंय पोरात आणि पुरीत.
ह्या मायाचं काय खरं नसतंय, वरून वरून माया उपाशी निज ग बाया. गुडे टाइम आल्यावर कळती खरी माया.
बरं काकी, मग जरा डेमो तरी दाखवावं कशी असती खरी माया ती.
बसा गोल. वागा समज ही तुझी बहीण, ही तुझी आजी, मी तुझी माय आणि हिथं बसलेली तुझी बायको. जर चौघे आम्ही ह्या हिरीत पडलात, वागा तू कुणाला वाचविशील?
बहीण, माय, आजी, बायको. मी होय, मी माझ्या बायकोला वाचवणार.
अरे भाड्या, मी तुला ह्याच्यासाठी जन्म दिला का र? अरे तुझ्यासाठी मी किती कष्टा खाल्ल्यात र. रात म्हणत नव्हते, दिवस म्हणत नव्हते. एवढा बाळवते धुवायचं, रडायला की जेवता जेवता उठून पळत यायचे, तुला घ्यायचे, सगळ्या गावभर हिंडवायचे. आणि आता मरायल्यावर म्हणत होय मी बायकोला वाचवितो.
सॉरी सॉरी, चुकलं चुकलं. ही आहे माझी बहीण, ही आहे माझी आजी, ही आहे माझी माय आणि ही आहे माझी बायको. एक हिरे आणि तुम्ही तिथे चौकी पडला. बायको तू जरा लांब थांब, मग मी मम्मी तुलाच आधी वाचवीन.
माय माझं वाघ गय, माझं पिलू मला वाचविणार हाया.
अरे भाड्या, मी इतके लांबून माझी नवऱ्याच्या घरून तुला राखी बांधायची. राखी पौर्णिमाला राखी बांधल्यावर भावाचं कर्तव्य असतं बहिणीची रक्षा करायचं, आणि तू मला वाचवायचं सोडून खुशाल मला वाचवतास. अरे त्यांचं वजन किती, माझं वजन किती सांग बरं. आता तुला वाचवायला कोण सोपं पडणार? आणि भोयऱ्या बायड्या लवकरच विसरून गेलाच वाटतंय. मी माझ्या सासूच्या मुकाट्या तुला टोपलाभर खायला आणत होते, करंज्या, लाडू, नुकती.
चुकलं चुकलं.
तेव्हा ही तुझी आजी, ही तुझी मम्मी, ही तुझी बायको आणि ही तुझी बहीण आणि ही एक हिर. ह्या हिरीत आम्ही चौघी पडाव तर दादा वाघा, तू आधी कोणाला वाचशील?
माझ्या ह्या बहिणीला.
भाडे तिला वाचणार काय? मी म्हातारी हाय, मी तुझी आजी हाय. आ मी जर ह्या हिरीत पडले तर ही कशा बी 2 तास वाचत्यान. अरे पण मी एक सेकंद भर बी राहायचं नाही की मला आधी वाचायचं. म्हाताऱ्या माणसाला सोडून ह्यांना वाचणार का? होय ग, मी तुझ्यासाठी किती कष्ट घेतले तर. तुझी माय म्हणत होती मला लेकरू नग नग. मी माझ्या दारातलं 7 दावणीचं बोकडं कापले तेव्हा तुझा जन्म झालाय आणि आता तू माझ्या जीवावर उठलास का? मला वाचायचं सोडून मायला, बहिणीला, बायकोला वाचायला निघला. वाचील.
चुकलं चुकलं आजी, तू म्हातारी आहेस म्हणून मी आधी तुलाच वाचविणार.
शाबास रे वागा, आता कसा शोभला माझा नातू.
अरे भाड्या मरायली ही म्हातारी तर मरू दे की हिला.
अगं म्हातारे, तुझ्या अर्ध्या गोळ्या गेल्या मसनात, आता काय जगून उपयोग आहे ग तुझा? अगं जा तू मरून, आम्हाला जगू दे 4 दिवस चांगलं. आता तुझं झालंय गेलंय, आमचं तर काय व्हायचंय बी जायचंय बी, कशात ना बशात आणि चिळत तमाशात.
ए माणसे तू गप बस, ही माझं लेकरू आहे. ने बाई म्हातारे जाय तू आता निवांत, जगू दे मला सुखासुखी.
अरे कुणीतरी माझा विचार करा, मी म्हातारा माणूस हाया, मी तुमच्यासाठी किती कमवून ठेवलंया. आता 4 पिढ्या तुमच्या बसून खात्यान की, आणि तुम्हाला माझी कदर आली पाहिजे की मला जागवायचं सोडून मला माराय बसलाव.
ए म्हातारे गप बस. विवेक मी तुझी आई आहे बघ, मला वाचव. हा
ए माझ्या दादा भावा, मी तुझी बहीण आहे, मला आधी वाचव.
ऐ ऐ विवेका, मी तुझी आजी आहे बरं का, म्हातारी आधी मला वाचवाव.
अरे ग बसा. ही आहे माझी बहीण, ही आहे माझी आजी, ही आहे माझी माय आणि ही आहे माझी बायको आणि ही आहे मी विवेक. या हिरीत मीच मरतो.
मला किती गर्व होता, तू माझं पोरग आहेस, तू शाळा बिळा शिकून मोठं होशील, आम्हाला सांभाळशील, आणि तू कुशाल जीव द्या निघालास का भाड्या? तुझ्यासाठी मी किती कष्ट घेतलाय आणि आमच्या टायमाला कष्ट घ्यायच्या टायमाला तू जीव द्या निघालास.
आ माझ्या सासरचं गुलगुल खाल्लात आ आणि भोपळ्यावाने झालास आणि मला द्यायचं काय, मला तर जीव द्यायला लागला शिरीमध्ये. मी कसं म्हणू देईन रे वाघा तुला, अजून माझे लय उपकार फेडायचे तुला.
ए म्हातारे, तुला काय झालं आता बोंबल्याला मोठमोठ्याने?
अरे बाबा, तुझा नवस केला होता त्या 7 बकऱ्याचे, अजून माझ्या पैसे फिटले नाहीत, तवर तू हिरी जीव द्याया चाललास.
भावकीला मी नाका तोंडातून न्यूज तर खाऊ घातलंय, पुन्हा ती भावकी मला काय म्हणीन? हावसानं केला पतीन त्याला फुटली रगत पिती, तसं काम झालं म्हातारीच. सात सात बकरे कापले आणि नातू लयच लवकर गेलाय. असं काय करू नको, तू गेल्यावर या ढबाल्या बाईचं पुन्हा सगळं वांदच होऊन जाईल.
ऐ, गबस.
ए गोट्या गबस, तू कशाने माझी आजी का? आणि ए माणसे, तू कुठली माझी बहीण? अरे ए माम्या गबस, तू बी यायच्या नादी लागून इडी वालीस काय? आणि होय का माम्या, कुठे आहे का माझी बायको? हा, कुठे आहे माझी बायको?
अरे भाड्या गबस, पोराच्या नावावर तू कलंक आहेस. मी ह्यांना डेमू दाखवीत होते. गुडे तू दाखव आता मला डेमू.
बरं माणसे बघ आता, हिथं हाय तुझी माय, ही हाय तुझा भाऊ, ही हाय तुझी आजी आणि हिथं बसलाय तुझा नवरा. मग आम्ही चौघ ह्या हिरीत पडल्यावर तू कुणाला वाचविशील?
मी होय, मी हिरच बुजून टाकणार, कारण की मला तुझा बी मार खायचा नाही, त्याचा बी मार खायचा नाही आणि ह्यांचा बी मार खायचा नाही.
नाही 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 नाही, या माणसाला सगळं माहिती आहे. या इरीतलं एक जण वाचलं की सगळे मिळून मारते. हा दुसरं डेमो घ्या.
दुसरा डेमो. माणसे समज मी तुझी आजी, ही तुझा भाऊ, ही तुझी आई आणि आम्ही ह्या झाडाखाली बसलाव आणि ह्या झाडालाच आग लागली. मग तू पहिल्यांदा कुणाला वाचविणार?
मी त्या झाडाला वाचविणार.
ए माणसे, ह्या झाडाला का वाचवणार?
कारण की मला मम्मी बी नाही, भाऊ बी नाही, आजी बी नाही, मला फक्त माझी ही मावस आहे आणि ती ह्या झाडाखाली बसली या.
बघा बघा काकी, पोरगी हीच खरी असती. पोराचं काही खरं नाही, बायको आली की विसरून जातय, पण पोरगी कसल्या बी संकटात आपल्या सोबत राहते.